नमस्कार मित्रांनो, जय आदिवासी, जय जोहार. मित्रांनो, मी भरत गवळी आणि आपले यूट्यूब चॅनलवर तुमचे सगळ्यांचा मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आज सुद्धा तुमच्यासाठी एक मी मस्त कविता ऐकवणार आहो. तर फार दिवस झालं माझी कविता एक पण आली नाही, कारण की वेळच नाही भेटत. त्याच्यामुळं आज वेळात वेळ काढून एक कविता तुमच्यासाठी लिहिली, तर ती तुम्ही ऐक जास. जसं आता वेळ भेटेल तशी मी कविता टाकनच, कारण की भलतं प्रॉब्लेम, समस्या राहतात आपल्याला. तर आज एक कविता मस्त आहे. कवितेचं नाव आहे आधीचा काळ आणि आताचा काळ. जर कविता आवडली तर लाईक करजास, कमेंट्स करजास. आणि ही कविता तुम्ही कुठून पाहता, हे तुमच्या गावाचं नाव, तुमच्या शहराचं नाव पण मला एकदा कळवजास, म्हणजे मला पण समजल काय माझं प्रेक्षक, माझं मित्र कुठून कुठून माझा व्हिडिओ पाहतात. तर चला, आपले कविता सुरू करू. जगायला तर जगू, पण आताच्या काळात मसत पैसा पाहज. जगायला तर जगू, पण आताच्या काळात मसत पैसा पाहज. आधीचा काळ फार बेस होता, आधीचा काळ फार बेस होता. हातात दमडी नाही तरी सुखात रहज, तरी सुखात रहज. आधी कोठं गॅस अन कोठं शेगडी, आधी कोठं गॅस अन कोठं शेगडी, सगळा स्वयंपाक चुलीवरच कर्ज. शेळा कुटका तोही जीव लावून खायचा, शेळा कुटका तोही जीव लावून खायचा. असा करून आम्ही पोट भरज, आम्ही पोट भरज. आता कोढीखी साळ चुकी करा, आता कोढीखी साळ चुकी करा, पोशेनलं तर लगेच माफ कर्ज. आता कोढीखी साळ चुकी करा, पोशेनलं तर लगेच माफ कर्ज. पण पहले काळात एक दिवस खाडा झाली तरी, पण पहले काळात एक दिवस खाडा झाली तरी आम्हाला वले काठीकल मार्ज, आम्हाला वले काठीकल मार्ज. आता तर घरात लाद्या अन कार्पेट सगळेकड चकाचक पाहज. आता तर घरात लाद्या अन कार्पेट सगळेकड असा एकदम चकाचक पाहज. पहले तर मुरंबाखल घर चोपून, पहले तर मुरंबाखल घर चोपून, शेणाकल सारून मस्त पैकी रहज, मस्त पैकी रहज. आतांचे पोशेनलं 5G net अन अँड्रॉइड मोबाईल पाहज. आतांचे पोशेनलं 5G net अन अँड्रॉइड मोबाईल पाहज. आम्हाला तर करमला नाय काय, मग आम्ही हातात गलूल अन चिकाटी धरज, हातात गलूल अन चिकाटी धरज. तर असा होता म्हणजे पहिला काळ आणि आताचा काळ तुम्हाला मित्रांनो समजलच. पहिले काळात म्हणजे आपल्याकडं पैसा नाही, काहीच नाही, सध्या थोडे फोन नाही, टीव्या नाही, तरी एकदम पद्धतशीर मस्त जगायचा. ज्या भेटल चटणी भाकर त्या मस्तपैकी खायचा. पण आता आपल्याला सगळं आलाय, पण थोडे ज्या सुख होता, जो आनंद होता, तो आता नाही राहिलाय. आता धावपळीचा जीवन झालाय, पैशाच्या मागे, कुठंतरी काही आपल्याला म्हणजे भेटल, म्हणजे कमी वेळात जास्ती काहीतरी भेटल. म्हणजे प्रत्येकीचा जीवन धावपळीचा झाला आहे, एकदम स्ट्रगल जीवन झाला आहे, संघर्ष जीवन झाला आहे. म्हणजे पहिला काळ किती भारी होता. तर माझ्या कवितेतून तुम्हाला मी थोडासा याच्यातून दाखवायचा प्रयत्न केला. तर आपली अशी होती आताचा काळ आणि आधीचा काळ. तर ही छोटीशी कविता होती, तर तुम्हाला वाटला म्हणा ऐकून देस, तर मग तुम्ही ऐकले हवीस. मित्रांनो, कशी माझी कविता आवडली, बेस ना? तर मित्रांनो, नक्की कमेंट्स टाका, कविता कशी होती ती, आणि तुम्ही कुठून पाहता माझी ही कविता, त्याचा तुमचे गावाचा, शहराचा नाव पण टाका. चला मग, बाय बाय, काळजी घ्या सगळ्यांची.